नमस्कार, मी ज्ञानेश्वर म्हात्रे. तर आज आम्ही सुरई गावामध्ये आल्या. गणपतीचं शूट आहे, दोन गाणे आहेत. राकेश पाटील यांचा एक गाणं आहे आणि एक माझा गाणं आहे. मी गायले आणि राकेश पाटील यांनी सुद्धा गायले आणि सोनाली भोईर हिने गायले. यशस्वी मस्के ॲक्टर आहे, sammy kalan आहे. हे बघा प्रवीणजी, त्यांचा कॅमेरे सेटिंग बघा काय करतात. हा म्हणजे हत्यार तयार हो रहा है आणि हे तयारीतच आहेत.
आटाईकर, आमचा दुसरा नाश्ता आहे सकाळपासून.
आता हा बघा दुसरा नाश्ता आले. तर आता ऍक्टर सगळे येतील, आम्ही दाखवतो तुम्हाला. कोण पाहिजे तुला?
वहिनी, माझी वहिनी कुठे आहे?
थकली का?
माझी वहिनी.
तुझी वहिनी इकडे आहे का? तर इथं आले पहिले.
अजून 12 वाजवायचं 2 वाजवायचं ना, 9:30ला मला सांगतो, 9:30ला आहे ना, स्वतः 1 वाजता आला इथे सीन.
हात लाव. तर खूप ट्रॉफिक आणि मेकअप जास्त.
हा, हा. ट्रॉफिक बोलला ते आवची पण ट्रॉफिक नव्हती, निव्वळ टायमिंग करायला.
Timing, makeup.
मेकअपला.
मेकअप.
लांबी, पुट्टी सगळा भरून आलं आणि
तुम्हाला नाही दाखवतो तुम्हाला कारण काय आहे.
शोध नाही ना.
हे बा, हे मेकअप आर्टिस्ट हिने टाइम केलेला आहे. चानू, काय वाटतं?
बरा वाटतंय.
बरा वाटतं ना? सगळ्यांना बरा वाटतं ना? वाटत नाही चेहरा बघून बरा वाटतं. यो बघा, डायरेक्ट दाता आणले.
हालत घेऊन आले आहो. हालत घेऊन आले आहो.
तुम्ही विचार कराल की लग्नाचा गाणं आहे का? तर नाही, काय तर नवीन.
हाय फ्रेंड्स, आज आमचा शूट आहे. गणपतीचा सॉन्ग आहे, दोन सॉन्ग आहेत. आम्ही इकडे सुरई गावात आलो आहे. बघते आमचे डान्सर आणि यशूला तर तुम्ही बघितलीच असेल, sammy kalan आहे, खूप आहेत. आम्ही स्टारच आहेत, आम्ही सगळे स्टार. हा डान्सर बघा. काय बोलायचं आहे तुला? बोल ना,
काय बोलू?
तुला जे आवडेल ते बोल.
ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.
शेअर करा, आमचा ब्लॉगमध्ये काय काय होतं ते पूर्ण बघा. एन्जॉयमेंट किती होते, किती थकतो आम्ही, किती घाम फुटलेला असेल ते सगळं बघा. आम्ही ब्लॉगमध्ये सगळा टाकू सगळा ना. कमेंट तर नक्कीच द्या आमच्या मेकअपच्या विषयी, कमेंट आम्हाला पाहिजेतच नाही का यशू? टचअप चालू आहे इथे. कविता खूप सुंदर दिसते तू पण.
Thank you.
बोल ना, तुला काय बोलायचंय का?
काय बोलू?
ती फर्स्ट टाइम सॉन्ग करणार आहे हा का?
सॉन्ग करणार आहे.
पहिल्यांदाच करणार आहे. बघा तिची ऍक्टिंग वगैरे सगळ्यांनी बघा, कमेंट करा. अजून हिचा प्रॉब्लेम काय आहे? तुझा काय चाललंय?
हो, माझा काहीच नाही.
तिने ना हल्ली सगळा चेक करीत घेतले, ती आम्हाला शिकवलेत नथ वगैरे सगळा ना. आता आम्ही काय काय बनवलंय ते ती चेक करते. तुला काय वाटतं?
मस्त बनवलंय.
चांगले बनवलेत का? तू मस्त सुंदर दिसते.
अजून तुझ्या बनवायचं बाकी आहे.
काहीतरी वेगळा लुक केलाय तिने आता. हमेशा तिचे लुक असे नऊवारीवरती, घागऱ्यावरती, वन पीस वरती. आता काही बघा वेगळा लुक आहे हिचा.
ते आता मी ही माझी पूजाची साडी आहे, पण लगीन नाही झाला माझा अजून.
हा, <laughs> तिच्या पूजेची साडी पण लग्न नाही झाला का अजून?
काय चालू आहे?
रक्षाबंधन.
तर आता रक्षाबंधन भाऊबीज नाही आहे इथं, आज शूटची सुरुवात होणार त्याली
भाऊबीज.
इथं मला येशूने राखी नाही बांधले म्हणून वहिनीने बघा गाईस आरतीचा ताट बनवून आणले.
कॅमेऱ्याची.
sammy भावातला बोलतो राखी बांध.
इकडं सगळा डिस्टर्ब होतो मला.
ये इकडे नवीन ब्लॉगर आले.
नवीन आहे तर सपोर्ट करा, फॉलोच करा,
हा, नवीन आहे गाईस, तुम्ही बघा, सपोर्ट करा. हा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
ती फॉलो.
आणि आम्ही शूट मध्ये फक्त व्हाईट डारी ठेवून आल्या, काली करायला विसरलो.
आणि ती आम्ही एडिट मध्ये घालवणार आहे, ती काली करणार आहे मी पूर्ण.
ऐका ना,
हा ऐका, हा ऐका ऐका थांबा.
ऐका या.
ताट पूर्णपणे असं सजवून आलेलं आहे, त्याच्यावरच फोकस करा.
हा, तुम्हाला फोकस नाही, तुम्हाला माहित आहे का अर्धा कोरिओग्राफरचं काम मीच घेत आली येशू.
हो मग हिने बरेच कोरिओग्राफर घरा बसवल्या.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. आज दोन गाण्यांची शूट आहे गाईज. इकडे पण बघू शकता तुम्ही, भरपूर जण आलेले आहे. इकडे मेकअप आर्टिस्ट आज नवीन बघायला भेटले. नाही, ही मेकअप आर्टिस्ट आरती करत नाही, हे मेकअप आर्टिस्टचा नवरा व्हिडिओ करत.
ब्लॉग.
तो पण मेकअप आर्टिस्टचा नवराच आहे. रुमाल आहे. उंदीर मामा की जय.
जय.
आमचं चांगलं गाणं व्हायरल होऊ दे रे महाराजा.
बाबा बाबा, मला तर असं वाटतं पहिल्यांदा आवरी क्या शर्मा जी, पहली बार इतना कोई आरती कर रहा है ना, इतना बड़ा. हाँ?
नहीं, गाना इसका मतलब मिलियन है.
हाँ? आणि यांची पण जरा
गणपती बाप्पा मोरया. चला तर आता शूटला सुरुवात करायची आहे. <laughs>
कॅमेऱ्यावर नाही इकडे, कॅमेरा
मला वाटलं असं उडवतात.
नाही कसं उडवतील ते आता.
मस्त मस्त.
तर बघा, हे बघ, जाता उचलाचं काम याला दिले अख्खा आणि सुपारी बा उचलतान. हे बघ इकडे ठेवले आणि हे बघ इकडे बघा, हे डुप्लिकेट आहे ना, जास्त टेन्शन घेऊ नका. तुला काय दिलता
पायाला मुंगले आले.
का दाखव, मुंगले चावल्या का? हा हा, जाऊ दे चल मग.
अजून पण चावतात.
ए यशू, तुझा क बरोबर आहे ना गाणं? व्यवस्थित झालं ना?
जाम भारी.
आवडलाय तुला? मिलियन होतील ना?
आरामात.
200 रुपये रील्स. हा, तू सांगून दे सगळ्यांना.
हे बाई, ही पण थकल्यान थकली, हे उखलीला या करून किती पैसे जेवायला भाजी आहे.
तुम्हाला श्रावण म्हणून तुम्ही भाजी आणले.
हा.
चुकीचं आहे, चुकीचं आहे. दादाचा बरोबर आहे, कारण की दादाला जेव्हा खायचं नसतं तेव्हा तो सगळ्यांना व्हेज खावडतो. पण आता आम्हाला नाही खायचं म्हणून आम्ही पण तुला व्हेजच खावडतो.
हा, बरोबर बरोबर.
ए इथे ढाबा आहे, चना कारली जेवण येतं.
बोलायचं नाही.
तुला वाटलं तुझी बाजू मारला
हा.
हो.
हो.
इथं चीज मध्ये, इथं चीज मध्ये पोट भरा.
हीच तर बाई. मला श्रावण आहे म्हणून बोलते काही, नाही तर मी पण नॉनव्हेजच बोलले असते.
हिने कायमचा श्रावण केले आता.
श्रावण आहे. म्हणून श्रावणात रावण नाही बनत.
Guys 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 guys,
तुला बी श्रावण आहे का?
श्रावण की रावण.
हिचा श्रावण संपला, हिला नेता KFC.
KFC हा बकेट.
हॉटेलला जाऊ मस्त.
हॉटेलला जायचा.
कोळंबी, पापलेट.
अरे बाबा, हे म्हणजे येशू पार्टी दिला श्रावण.
यशू तर्फे पार्टी, यशू तर्फे पार्टी फिक्स.
जास्त गाणी कोणी गेले? sammy दादाने. sammy दादा पार्टी, sammy दादा जास्त गाणी केली.
नाही, यशू तर्फे party fix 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 fix. चला ये, चला या, चला ये, 2 तासात शूट करा मी सांगितले.
हे वर्षी पण माझा रेकॉर्ड ब्रेक
ए आता काय, आता काय गोंगाट आहे?
वातावरण चेंज होतं. सहा गाणी करायचं.
तो गाइस फाइनली एक गाना हमारा कंप्लीट हो गया, मतलब फुल सेटिस्फेक्शन के साथ में, मतलब क्लोज वाइड जो एंगल हमको चाहिए था वो दादा ने कभी भी कोई भी शॉट में कॉम्प्रोमाइज़ नहीं करने दिया. बहुत मज़ा आया. बाकी अभी दादा बोलेंगे नेक्स्ट गाने के लिए क्या करना है, प्लानिंग.
2 बजे पहिले तो <laughs> 2 वाजता शूट चालू झाला आणि थोडा लेट झाला. तर तुम्हाला माहीत आहे का मेकअप विकअपला टाईम लागतो आपल्या लेडीजला, पण राहू दे चला, त्यांची पण एक मजा आहे. आणि आपला हा शूट मला वाटतं आता किती वाजला, 6, 4 घंट्यात संपलेला आहे. आता दुसरा एक गाणं आहे, मला वाटतं 10 वाजतील आम्हाला. तर या गाण्याचा व्लॉग हा एवढाच आहे, त्या दुसऱ्या गाण्याचा दुसरा व्लॉग होणार आहे. हा पूर्ण तुम्ही बघा आणि आमच्या गाण्याला तर जो येणार आहे पुढे त्याला खूप खूप सपोर्ट करा. आणि अजून काही इकडे आलेले आहेत आपले
आपलं लाडके सिंगर आतिश मनेरा.
अतिशय.
गाणी पण छान आहे. दादाला सपोर्ट करा आणि प्रवीण साहेब बोलते.
लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा, आणि काय असेल तर कमेंटमध्ये टाका की अजून आम्ही इम्प्रूव्ह करू.
हा, तुम्हाला काय आवडलं, हा काय पाहिजे होतं अजून आणि काय करायला पाहिजे होतं अजून ते करा. पण आम्हाला सांगा तुम्ही कसं वाटलं गाणं. धन्यवाद.
Thank you.
Thank you.